राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुण्याचा विषय अत्यंत ताजा आहे आणि या विषयामध्ये अत्यंत धक्कादायक असे खुलासे समोर यायला लागलेत आणि हे पूर्णपणे प्रकरण वेगळ्या वळणावरती जाताना आपल्याला बघायला मिळते. आपण त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ देखील बनवला आहे, तो नक्की तुम्ही जाऊन बघा. थोडक्यात तुम्हाला सांगतो त्या व्हिडिओबद्दल की कशाप्रकारे दत्ता गाडेवरती आरोप झाले, पोलिसांनी त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर ज्यावेळेला कोर्टात त्याला हजर करण्यात आलं त्यावेळेला आरोपीच्या वकिलांकडनं अशी धक्कादायक माहिती मीडियासमोर देण्यात आली की आरोपीनं कुठल्याही प्रकारे जोर जबरदस्ती त्या मुलीवरती केली नाही आहे. तसं त्या मुलीकडनं तीव्र म्हणजे विरोध देखील हलकासा देखील विरोध झालेला दिसत नाही आहे किंवा केलाही नाही आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं असं लक्षण म्हणजे कारण सांगण्यात आलं की आरोपी आणि ती तरुणी गेल्या एक महिन्यापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि तरुणी आणि त्या आरोपीच्या दोघांच्या संगनमताने हा सगळा त्या ठिकाणी खेळ झाला आणि त्याच्या बदल्यामध्ये आरोपींनी त्या तरुणीला पैसे देखील दिले. असा अत्यंत गंभीर स्वरूपाचा खुलासा आरोपीच्या वकिलाकडनं करण्यात आलेला आहे. आता खरं तरी त्या बसची परिस्थिती बघितली आणि त्या बसमध्ये वसंत मोरे आणि मीडियाने ज्या प्रकारे दाखवलं की कशा प्रकारे त्या कंडोमचे पाकिट सापडले, साड्यांचे तुकडे सापडले, चादर सापडली, वेगवेगळ्या गोष्टी सापडल्या. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते की त्या बसमध्ये लॉजिंग हा प्रकार बऱ्याच दिवसापासून हा सुरू होता आणि ती बस कधीपासून उभी होती, त्या बसचा कधीपासून वापर केला गेला, या सगळ्या गोष्टी खरं तर या चौकशीचा भाग आहे आणि त्याच्यानंतर आरोपीवरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे. जर आरोपीवरती म्हणजे ह्याच्यामध्ये जर त्या मुलीची चूक असेल तर त्या मुलीवरती देखील कठोर कारवाई व्हायला पाहिजे. मी त्याच्यामध्ये सांगितलं की खरं या प्रकरणामध्ये खरा दोषी कोण आहे, तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. हा विषय मित्रांनो Santosh Deshmukh च्या हत्येच्या संदर्भातला आहे. आज 85 दिवस झाले त्या गोष्टीला आणि इतक्या दिवसानंतर देखील पुणे पोलिसांकडनं खरं तर beed पोलिसांनी शिकायला हवं की कशा प्रकारे एखाद्या आरोपीला जर पकडायचं ठरवलं पोलिसांनी तर ते पकडू शकतात. महत्त्वाची गोष्ट, 85 दिवस झालेत अजूनपर्यंत ह्या प्रकरणामध्ये कृष्ण आंधळे नावाचा आरोपी फरार आहे, अजूनपर्यंत तो सापडला नाही आहे. खरंच या आरोपीबद्दल काही बरं वाईट झालं आहे का? जसं संदीप क्षीरसागर यांना पहिल्या दिवसापासून डाऊट आहे की या आरोपीचा एन्काउंटर म्हणा किंवा या आरोपीची हत्या देखील गपचूपपणे केली जाऊ शकते, कारण या आरोपीकडे बऱ्याच गोष्टींचा खुलासा देखील असण्याची शक्यता आहे आणि म्हणून या आरोपीला महाराष्ट्रात येऊच द्यायचं नाही, त्याला बाहेरच्या बाहेर संपवायचा असा देखील विरोधकांनी म्हणजे ज्यांच्यावरती खरं तर हे सगळे गंभीर आरोप झालेत ह्या सगळ्यांनी हा कार्यक्रम केल्याचं येते. खरं तर पोलिसांनी जोपर्यंत ह्या आरोपीला पकडत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीला काही आपण दुजोरा देऊ शकत नाही, परंतु 85 दिवसानंतर देखील एक आरोपी यांना पकडत नसेल आणि सापडत नसेल, जसं dhananjay Deshmukh सांगितलं की ज्या वेळेला हा आरोपी पकडेल त्यावेळेला राज्याला चक्काने धक्का बसेल की हा आरोपी beed जिल्ह्याच्या किंवा आजूबाजूच्या परिसरातच आहे, तो काही भारत सोडून तर गेला नाही. साधी सिंपल गोष्ट आहे, तो काही समुद्रमार्गे जाऊ शकत नाही, तो कुठंच भारताच्या बाहेर जाऊ शकत नाही. आणि आता काय कुंभमेळा पण नाही, कुंभमेळा पण संपला की आधी म्हणू शकत होते कुंभमेळ्याला गेलाय तो. त्याच्यानंतर पोलिसांना पकडायला आता काही अवघड नाही आहे, तरी देखील पोलिसांकडनं तशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसत नाही आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये walmik karad संदर्भात सगळ्यात मोठी एक धक्कादायक बातमी समोर येते, जे धनंजय देशमुखांनीच गंभीर आरोप केलेत की वाल्मिक कराडला न्यायालयामध्ये म्हणजे जेलमध्ये VVIP treatment मिळते, स्पेशल चहा मिळतोय, परत स्पेशल नाश्ता, स्पेशल जेवण पाहिजे ते जेवण मिळते आणि ज्या वेळेला हे सगळं येते त्यावेळेला त्या walmik karad असलेल्या ठिकाणचे CCTV footage बंद केले जात आहेत. अत्यंत धक्कादायक आहे. मला वाटतं की आरोप जर एखाद्या व्यक्तीवरती झालेत आणि ते आरोप सिद्ध झालेत तर त्याच्यानंतर देखील पोलिसांनी इतकी हुजुरी करणं हे पोलीस खात्याला काही शोभणारं नाही आहे. आणि beed पोलीस पहिल्या दिवसापासून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये बदनामीच सहन करत आलेले आहे आणि बदनामीच त्यांनी शेण खातच आलेले आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. आता जर anjali damaniya ताई जसं बोलतात की walmik कराडला मुंबईच्या एखाद्या कारागृहामध्ये आणावं आणि अंडा सेलमध्ये ठेवावं, कारण beed जिल्ह्यामध्ये, अख्ख्या beed जिल्ह्यामध्ये कुठेही जर ठेवलं तर वाल्मिक कराडला VVIP treatment सहज मिळू शकते, कारण त्याचा जो सहकारी आहे, त्याचा जो सारथी आहे, तुम्हाला एका रील्समध्ये आणि व्हिडिओमध्ये बघायला मिळालं असेल की कशा प्रकारे dhananjay munde ड्रायव्हिंग करतात आणि walmik karad त्यांच्या बाजूला बसलेले आहेत. विचार करा की वाल्मिक कराडांच्या गाडीचा जो सारथी आहे, जो ड्रायव्हिंग करतो, तो या राज्याचा मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे आणि मग इतकं मोठं कनेक्शन असताना त्या व्यक्तीला आरोपीसारखी शिक्षा मिळू कशी काय शकते, आपण साधं विचार करायला हवा. तुम्हाला माहिती आहे की विष्णू चाटे बीडमध्ये नाही आहे, विष्णू चाटे हा लातूरच्या एका जेलमध्ये, जसं त्यांनी मागणी केली होती तसं त्याला ती मिळाली देखील. म्हणजे तुम्ही विचार करा की या सगळ्या प्रकरणातला एक आरोपी लातूरमध्ये जाऊन आज मस्त आराम करतोय, दुसरा आरोपी जो गंभीर आरोपी असणारा walmik karad, हा वाल्मिक कराडला beed न्यायालयामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये VVIP treatment दिली जाते. खरं तर आपण सगळ्यांनी त्याला आरोपी म्हणण्या अगोदर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा फक्त VIP नाही आहे आरोपी, हा VVIP आरोपी आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी बीडमध्ये होणार स्वाभाविक आहे. भले पोलिसांना कितीही मोठं शेण खावं लागलं बीडच्या, तरी देखील काही पोलिसं वाल्मिक कराडची हुजुरी करण्यात मागे कचरणार नाही आहेत, कारण वाल्मिक कराडनी आणि dhananjay munde साहेबांनी त्या ठिकाणच्या पोलिसांना, संबंधित पोलिसांना जे आता त्यांना मदत करतायत त्या पोलिसांना भरमसाठ भरून धनदौलत दिलेली आहे, त्याच्यामुळं त्यांची चाकरी करणं ते स्वाभाविक आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये beed पोलिसांनी खरंच पुणे पोलिसांकडनं शिकायला पाहिजे की कशा प्रकारे आरोपीला पकडायचं असतं. परंतु मला वाटतं की beed पोलिसांना दोष देण्यात आता काही अर्थ नाही आहे. ही गोष्ट आता जवळपास निश्चित झालेली आणि पूर्ण क्लिअर झालेली की या सगळ्या प्रकरणामध्ये devendra fadanvis जे आहेत आणि राज्याचे गृहमंत्री आहेत यांना जास्त इंटरेस्ट दिसत नाही आहे त्या आरोपीला पकडण्यामध्ये. कारण जर अशा प्रकारचं जर असतं तर ज्या पद्धतीनं आदेश पुणे पोलिसांना दिले होते आणि पुणे पोलिसांनी बदनामी आपल्यावरती येऊ नये म्हणून ज्या पद्धतीनं म्हणजे एकदम कटाक्षपणे प्रचंड मेहनत घेऊन त्या आरोपीला पकडलं दत्ता गाडेला, जर beed पोलिसांनी जर स्वतःच्या जीवावरती अशी घेतलं असतं तर कृष्णा आंधळे काय त्यांच्यासाठी मोठा नाही आहे, तो काय दाऊद इब्राहिम नाही आहे किंवा तो काय छोटा राजन नाही आहे की त्याचे खूप बाहेरच्या देशामध्ये कनेक्शन आहेत आणि तो दुबई बिबईला पळून गेला आहे. कृष्णा आंधळे साधा मुकादम आहे, त्याची संपत्ती वगैरे जप्त करून काय भेटणारही नाही सरकारला आणि कोणाला त्याची गरजही नाही. खरं तर तो आरोपी सापडला तर बऱ्याच गोष्टी खुलासा येऊ शकतो. आणि जर कृष्णा आंधळे माफीचा साक्षीदार जर झाला तर जे आता आरोपी आहेत VVIP treatment घेतात हे आरोपी तर जाऊ शकतात ना. त्यामुळे dhananjay Deshmukh ज्या पद्धतीनं म्हणाले की जर आरोपींना जेलमध्ये VVIP treatment द्यायची असेल तर या आरोपींना एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये तुम्ही शिफ्ट करा, जेणेकरून तुमचं जेल प्रशासनाचा देखील ताण कमी होईल आणि सगळा खर्च देखील वाचेल आणि मग 5 स्टारमध्ये मस्तपैकी तुम्हाला जशा पद्धतीनं आरोपीला ट्रीटमेंट द्यायची तशी द्या. एका पीडित कुटुंबाच्या घरातनं अशा प्रकारचे वक्तव्य येणं हे राज्यासाठी अत्यंत वाईट आहेत, लज्जास्पद करणारे. परंतु या राज्यातल्या प्रशासनाला आणि राज्य शासनाला जर लाजच वाटत नसेल किंवा लाज नावाचा काय प्रकार उरलाच नसेल तर मला नाही वाटत की याच्या पलीकडे अजून आपण काय बोलायला हवं. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जनताही तितकीच दोषी म्हणू शकतो आपण, कारण जनता आता हळूहळू हे सगळं प्रकरण विसरत चाललेलं आहे. त्याचं कारणही तुम्हाला सांगतो की जनता मीडियावरती डिपेंड आहे आणि मीडियाला रोज नवीन नवीन काहीतरी गोष्टी घडत राहतात आणि त्या ठिकाणी जाणं भाग पडतं. त्यामुळं पुढे गेलेलं मग एकदा पुढे गेले की पाठीमागची गोष्ट पुन्हा उलगडून सांगणं किंवा पाठीमागची गोष्ट पुन्हा आपण रिपीट करणं मीडियासाठी देखील तेवढं चॅलेंजिंग राहतं ते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जोपर्यंत जनता आता रस्त्यावरती उतरून ह्या सगळ्या गोष्टी हातात घेत नाही आहेत तोपर्यंत मला नाही वाटत Santosh Deshmukh कुठल्या प्रकारे न्याय मिळेल आणि कुठल्या प्रकारे त्या कुटुंबाला न्याय मिळू शकतो. कारण या प्रकरणामध्ये 85 दिवसानंतर देखील जर आरोपी सापडला जाऊ शकत नाही तर त्या जे आरोपी आहेत, सापडलेले आरोपी यांना शिक्षा देण्यासाठी किती दिवसाचा काळ लागेल तुम्ही फक्त विचार करा. खूप काही जास्त नाही, एक 6 महिन्यात अजून 3 महिन्याच्या कालावधीनंतर walmik karad जामिनावरती बाहेर सुटलेला दिसेल, विष्णू चाटे बाहेर सुटलेला दिसेल, सुदर्शन घुले बाहेर फिरलेला दिसेल आणि पुन्हा एकदा अशा प्रकारचे मुडदे ह्या महाराष्ट्रामध्ये पडत राहतील. हेच घडणार आहे आणि हे घडवून आणायचं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये चूक कोणाची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे, जनतेची आहे, मीडियाची आहे का कोणाची चूक आहे हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.